सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आणि आज तारीख आहे 8 आणि वार आहे मंगळवार. रविवारी म्हणजेच 6 तारखेला आषाढी एकादशी असल्याने मी छान विठ्ठल रखुमाईची पूजा करत होते आणि पूजेसमोर मी एक विठ्ठलाची रांगोळी काढली होती. हे तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल आणि नसेल तर मागचा एपिसोड नक्की पहा. त्याचबरोबर मी 2 रीलही शेअर केले आहेत, एक विठ्ठलाच्या रांगोळीची आणि दुसरी विठ्ठल रखुमाईच्या पूजेची. त्यामुळे हा रविवारचा दिवस तसा माझा थोडा धावपळीचाच गेला, कारण म्हणतात ना, एकादशी आणि दुप्पट खाशी. हां, चुकीचा काही अर्थ घेऊ नका बरं का. पदार्थ थोडे जास्त केले होते पण खाल्ले थोडे थोडेच, कारण एकादशीला वरई खाल्लेली चालते. त्यामुळे मुले असली की कशी प्रत्येकाची एक फरमाईश वेगळीच असते आणि त्यातल्या त्यात मोठा मान म्हणजे दशमीचा. त्यामुळे दशमी, बटाट्याची भाजी, वरईचा भात, दाण्याची आमटी, त्याचबरोबर तोंडी लावायला उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या थोड्या तळल्या होत्या आणि सर्वात आवडती म्हणजे खमंग अशी काकडीची कोशिंबीर, असा साग्र संगीत फराळाचा बेत झाला होता. दुसऱ्या दिवशी सोमवारी एकादशीचा उपवास सोडायचा असल्याने मी देवाला नैवेद्य करून उपवास सोडून झाल्यावर एकादशीला काढलेल्या विठ्ठल रखुमाईच्या पूजेचे व विठ्ठलाची रांगोळी काढतानाचे काही व्हिडिओ काढून ठेवले होते. कधीतरी आपले आपल्यालाच ते पाहायला छान वाटतात आणि ते पाहत असताना अचानक मनात विचार आला की आपण जसं आपलं सुंदर जीवन जगतोय, रोज एक नवा रंग आपल्या जीवनामध्ये भरत आहे, तसा तो प्रत्येकाच्या जीवनात असावा. आणि या विचाराने मी यूट्यूब चॅनल चालू करायचं असं ठरवलं आणि कामाला लागले. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळचा नाश्ता पाणी, घरातली साफसफाई होऊन मी भाजी निवडत असताना पुन्हा व्हिडिओ काढला की हाही आपला एक रंगच आहे आणि मनात यूट्यूब चॅनलविषयी विचार चालूच होते. मग चॅनलचे नाव artisan vision of life canvas असे ठरले आणि व्हिडिओ एडिट करायला सुरुवात केली.
आणि तेव्हा असे वाटले आपल्या चॅनलचे कव्हर पेजही आपणच बनवलेले असावे आणि त्यासाठी वॉटर कलरमध्ये रॅपिड स्केच करायला मी सुरुवात केली आणि त्याचाही व्हिडिओ काढला आणि वाटले हेही आपण आपल्या चॅनलवर दाखवायला हवे, म्हणून तोही व्हिडिओ एडिट करून तुम्हाला आता तो मी दाखवते आहे. आणि अशा प्रकारे मी माझ्या जीवनामध्ये भक्तीचा रंग तर भरून झाला, आता वेळ होती कलेचा रंग भरण्याची. खरं तर काही विचार नव्हते की कव्हर पेज कसं दिसायला हवं, कसं असायला हवं, कोणता रंग असावा, पण जे जे सुचत गेले ते ते मी करत गेले. मला की नाही लहानपणापासूनच गुलाबी रंग अत्यंत आवडतो, त्यामुळे आज रंगांचा वापर करून काहीतरी करूया असं वाटलं आणि ही गुलाबी रंगांची वॉटर कलरमध्ये मी सुंदर फुले काढायला सुरुवात केली. आणि तेव्हा मला ही माझी एक जुनी कविता आठवली. यामध्ये मला ईश्वर सर्वात मोठा कलाकार वाटतो, कारण किती सगळ्या गोष्टी त्याने घडविल्या आहेत. झाडं, फुलं, प्राणी, पक्षी, झरे, नदी, नाले, समुद्र, सूर्य, चंद्र, हवा, पाणी, ग्रह, तारे, बाप रे, आणि किती काही. आणि त्याला कारणही तसंच होतं, कारण कोणाचंही कोणतंही चित्र, कलाकृती किंवा काहीही, अगदी एखाद दिवशी कोणी एखाद्याने केलेला पदार्थ असो, कोणी त्याला काही बोललं की मला वाटायचं की ज्याने हा पदार्थ, ही कलाकृती इतकी जीव ओतून केली आहे, त्याबद्दल एखादी व्यक्ती इतकी सहज आपले मत कसे मांडू शकते? आपण स्वतः त्या जागी जाऊन पाहावं. हे जर आपण असू तिथे तर.
कधी कधी तर एखाद्याच्या अगदी दिसण्यावरून, रंगावरून बोललं जातं. तेव्हा तर म्हणजे मला काय बोलावं हेच कळत नाही की अरे तुम्हाला आवडण्यापाशी काय आहे? ज्याने सर्वात उत्कृष्ट असा जो कलाकार आहे, ज्याने ही कलाकृती बनवली आहे, तो एवढा मोठा कलाकार, त्याच्या कलाकृतीवर तुम्ही बोलताय? खरंच खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. रूप, रंग यांच्या पुढेही जाऊन इथे अनेक सुरेख रंग आहेत, जे म्हणजे विचारांचे, आचारांचे, भावनांचे, प्रेमाचे, जिव्हाळ्याचे, आपुलकीचे. हे जर रंग प्रत्येक जण आपापल्या जीवनात भरत गेले तर किती सुंदर आयुष्याची पॅलेट सजेल आणि किती सुंदर तो कॅनव्हास तो आयुष्याचा दिसेल आणि ती कलाकृती असेल असं मला नेहमी वाटतं. तशी ही माझी कविता जुनीच आहे. मी इथे फक्त ती तुम्हापुढे सादर करते आहे. आणि जेव्हा ही कविता मी लिहित होते, माझ्या मनात इतके असंख्य असे विचार येत होते आणि तेव्हा ही कविता मी लिहिली होती. पहा हा, तुम्हाला काय वाटतं बरं? खरंच सर्वात मोठा कलाकार कोण आहे? तर ते मी तुम्हाला माझ्या या स्वलिखित कवितेमधून मांडते आहे. आणि कवितेचे शीर्षकही सर्वात मोठा कलाकार असेच आहे. एवढ्या मोठ्या कलाकाराची कलाकृती केवढी मोठी, एवढ्या मोठ्या कलाकाराची कलाकृती केवढी मोठी, कुंचल्याने रंग भरण्यास अवकाशाची पॅलेट भली मोठी. प्रत्येक रंगांच्या छटाही किती असंख्य असती, प्रत्येक रंगांच्या छटाही किती असंख्य असती, शोभुनी असे सुंदर इंद्रधनुतील सप्तरंगांची उधळण दिसती. पोत कॅनव्हासचा असा कसा हळूवार बदलती, पोत कॅनव्हासचा असा कसा हळूवार बदलती, आकारास ना सीमा अवघे विश्वची कॅनव्हास बनती. ना माध्यमांची बंधने आहे कसली भीती, ना माध्यमांची बंधने आहे कसली भीती, ना कशाची सक्ती केवढ्या उत्तुंग अशा कल्पना शक्ती.
अशी असे आशाशक्ती, अशी असे आशाशक्ती, यातच दिसे प्रेरणाशक्ती, इतक्या बलाढ्य इच्छाशक्ती, असा मुक्त स्वच्छंद कलाकार साऱ्या जगती ईश्वर एकच असती. पहा बरं, तुम्हाला पटतंय का ते? एवढ्या आकारामध्ये एवढ्या मोठ्या वस्तू बनवल्या आहेत. अनेक दगड, धोंडे, माती, पक्षी आणि तो फक्त एक ईश्वर असू शकतो. किती रंग भरलेत. म्हणजे मला तर तो सर्वात मोठा कलाकार आणि कलाकृतीच मोठ्या वाटतात. आणि तेव्हा मला असं वाटतं की कुंचल्याने रंग भरण्यास अवकाशाची पॅलेट भली मोठी, कारण खरोखरच केवढी मोठी आहे ती पॅलेट. साधा काळा पांढरा रंग जर आपण ढगामध्ये पाहिला तरी त्यामध्ये असंख्य अशा छटा दिसतात. प्रत्येक छटा वेगळी, प्रत्येक रंग वेगळे, किती सुंदर दिसतात. आणि अचानक त्यामध्ये एक सुंदर इंद्रधनुष्य दिसतं आणि त्या काळ्या पांढऱ्या छटांमध्ये असे 7 रंग दिसून येतात. बापरे! आणि तो कॅनव्हास पण म्हणजे ज्याच्यावर तो सगळं उतरवतोय तो केवढा मोठा आहे, काहीच सीमा नाहीये ना त्याला. म्हणजे अगदी दगड धोंडे आपल्या सगळ्यांसारख्या माणसांना बनवलेलं आहे. प्राणी पक्षी हे आपण सगळे कॅनव्हासच आहोत असं मला नेहमी वाटतं. आणि प्रत्येकाचं पोतही किती वेगळं आहे. आता या कवितेच्या सांगतेसह मी आपल्या या आजच्या ब्लॉगचीही सांगता करते आहे. आणि आता मी जी भाजी निवडून ठेवली होती ती फोडणीला घालते आहे. व्हिडिओ केला आहे पण रेसिपी काही शेअर केलेली नाही आहे, पुन्हा कधीतरी नक्की करेल. आणि भाजी बनवताना पुन्हा मनात विचार आले, किती सुंदर रंग आहे हा हिरवागार, आणि त्यामध्ये पिवळी हळद घातल्याने तो आणखीनच खुलून आला आहे. त्याच्यामध्ये लाल बुंद असे टोमॅटो घातले आहेत आणि हे सगळे रंग जेव्हा एकत्र मिसळून येणार तेव्हा नवीन रंग निर्माण होणार, तो म्हणजे स्वादाचा.
आणि जसे हे रंग आपसात मिसळून सुंदर असे रंगही निर्माण होतात आणि चवही निर्माण होते, तशीच आपल्याही जीवनामध्ये खूप सुंदर रंग भरलेले असावेत, त्याला एक छानशी चव असावी आणि त्यासाठी दोन कला एकत्र आल्या की आणखीन सुरेख अशी कला निर्मिती होते हे नक्कीच. म्हणूनच मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. आणि हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी दर आठवड्यातील 2 दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात ह्या Artisan Vision of Life Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अशा एका अजून सुंदर अशा नवीन रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.